अ, मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करावं, त्याचप्रमाणे ते कुणबी कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात यावे, या मागणीसाठी जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून <clears throat> एका भगिनीचे आमरण उपोषण सुरू आहे. आपण तर या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी आमरण सध्या उपोषण सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं छत्रपती अ, धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानच्या या भगिनीचं गेल्या अ, पाच दिवसापासून उपोषण सुरू आहे. मात्र या प्रशासनाकडून कोणतीही या उपोषणात दखल घेत नसल्याने अ, मराठवाडाभरातून हे मराठा बांधव या ठिकाणी आले होते असताच अ, मात्र आपण या ठिकाणी जर पाहिलं तर पोलिसांकडून जे त्यांची समजूत घालण्यात आली, रस्ता रोको करू नका. मात्र आपण जर पाहिलं तर थोड्याच वेळापूर्वी अ, असे सर्व जे कार्यकर्ते होते या अ, आंदोलनादरम्यान त्यांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की अ, या ठिकाणी एक आंदोलकांनी अल्टिमेटम सुद्धा देण्यात आलेला आहे. सतरा सप्टेंबरपर्यंत आमचा मराठवाड्याचा जो प्रश्न आहे हा मार्गी लावा ही देखील मागणी मुख्य मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा अ, तुमची भगिनी राहणार नाही, या ठिकाणी आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन करू असा थेट इशारा जो आहे या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी यावेळी देण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता आणि पोलिसांनी जे आंदोलन करे कार्यकर्ते जे होते त्यांना आता पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले आहे. संबंधित क्रांती चौक पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांना नेण्यात आलेले आहे. मात्र मात्र सध्या जर पाहिलं आपण तर सध्या क्रांती चौक या ठिकाणी शांततेचं सध्या पोलिसांकडून शांतता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलिसांना कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहे. मात्र प्रशासनाला सतरा सप्टेंबरचा अल्टिमेटम दिला या तर यानंतर हे आंदोलन जे आहे उग्र पद्धतीने जाईल असा थेट इशारा जो आहे यावेळी आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिलेला आहे. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.